नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून खारी, एकदम क्रिस्पी आणि स्वादिष्ट. चला तर पाहूयात मग यासाठी लागणार साहित्य. तर त्यासाठी लागणार एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी तेल, ओवा आणि चवीनुसार मीठ एवढं लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण गॅसवरती तेल गरम गरम करायला ठेवून देऊ. करायला ठेवून दिल्यानंतर ना तोपर्यंत एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ आणि ओवा टाकून छान मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. ओवा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये गरम करून घेतलेलं तेल टाकून चांगलं मिक्स, सगळीकडे मिक्स पसरवून चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे तेल गरम करून घ्यायचं. यानं काय होतं की आपले खारी क्रिस्पी होते, त्यामुळे तेल गरम करूनच घ्यायचं. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. बघू शकतो चांगलं मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे बघायचं, आपलं पीठ चांगलं वळायलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घेऊ. थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं. अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे. आता याला मऊ करायचं, चांगलं छान असं मऊ करून घ्यायचं. आणि आता याला 10 मिनिटासाठी छान रेस्ट करायला ठेवून देऊ. याला 10 मिनिट रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत इकडं एका वाटीमध्ये बॅटर तयार करून घेऊ. तर एका वाटीमध्ये तेल, थोडं गव्हाचं पीठ आणि चवीनुसार मीठ टाकून याला चांगलं मिक्स करून घेऊ. लागल तो तेवढं याच्यामध्ये पाणी टाकून आणखी मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. छान अशा प्रकारे बॅटर करून घ्यायचं. आता 10 मिनिटानंतर ना हे आपलं चांगलं असं पीठ भिजलेलं आहे, तरी आणखीन एकदा याला मऊ करून घेऊत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. चांगलं कडक तेल गरम करायला करून ठेवू तोपर्यंत. नंतर इकडं या कणिक आपण मळलेल्या कणिकाचे चपात्या लाटून घ्यायच्या. ह्याच्या आता आपण छान अशा चपात्या करून घ्यायच्या. जास्ती जाडही करायच्या नाहीत आणि जास्ती पातळही करायच्या नाहीत. जाड केल्यानंतर ना आपले खारी हे मऊ पडते, म्हणजे असं मऊ पडते, क्रिस्पी होत नाही. आणि पातळ केल्यानंतर ना फुगत नाही. त्यामुळे जास्त मऊही करायचं नाही आणि पातळही करून घ्यायचं नाही चपात्या. अशा प्रकारे सगळ्या कणिकच्या मी चपात्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
सगळ्या चपात्या लाटून झालेल्या आहेत. आता एक चपाती ठेवून द्यायची, त्याच्यावरती आपण बॅटर केलेलं आहे ते छान असं टाकून त्यावर सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावर दुसरी चपाती अशी ठेवून द्यायची आणि त्याच्यावर आणखी बॅटर टाकून मिक्स वरी सगळीकडे पसरवायचं आणि त्याच्यावर अशा चपाती दुसरी चपाती टाकून त्याच्यावर असंच बॅटर टाकायचं. असं सगळ्या चपात्याला करून घ्यायचं. आता मी सगळ्या चपात्याला लावून घेतल्या. आता याचा आपण उंडा करून ते तयार करून घ्यायचा. उंडा तयार करून घेतल्यानंतर ना याला चांगलं असं चपातीसारखं लाटून घ्यायचं. फार जाडही नाही आणि फार पातळही नाही, यालाही तसंच लाटायचं. फार जाडही लाटायचं नाही आणि फार पातळही लाटायचं नाही. बघा मी लाटून घेतलेले आहे सगळे. आता याला ना आता याचे उभे आणि आडवे काप करून घ्यायचे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही काप करून घेऊ शकतात. मी उभे आणि आडवे केले कारण मला उभी खारी आवडते म्हणून मी उभे आणि आडवेच केले. तुम्हाला जशा आकारात आवडते तशा आकारात तुम्ही काप करून घ्या. आता हे काप केल्यानंतर ना तेल गरम झाले की ते कसं कळते आपलं की थोडं पीठ टाकून बघायचं. जर ते तळून वरी आलं तर समजायचं आपलं तेल चांगलं गरम झाले. आता याला तेलामध्ये चांगलं लालसर होऊस तर छान अशी खारी तळून घ्यायची. क्रिस्पी आणि लालसर होऊस तर तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता खारी चांगली लालसर होईलेली आहे, छान अशी लालसर होऊस. बघा मंडळी, आपली घरगुती गव्हाच्या पिठाची खारी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.